भवानीपेठ मड्डी वस्ती परिसर येथील कतारी वस्ती पालावरच्या अभ्यासिकेत एकोणऐंशीव्या भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त यंदाही श्री सावळ्यादादा महाराज बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने अभ्यासिकेत लहान मुलांना व वस्तीतील नागरिकांना इन्कलाब जिंदाबाद, भारत माता की जयचा जयघोष करून झेंडावंदन करण्यात आले व त्यानंतर विद्यार्थ्यांना जिलेबीचे वाटप करून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी भाषणे सादर केली. यावेळी अभ्यासिकेचे शिक्षक सिकंदर कतारी यांनी शहीद भगतसिंग यांच्याविषयी थोडक्यात माहिती दिली. सूत्रसंचालन रुपाली जाधव यांनी केले तर आभार आशा बिसे यांनी मानले. कार्यक्रमाचे नियोजन अंजली जाधव यांनी केले. यावेळी विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव रुक्मिणी आहे. आज पंधरा ऑगस्ट आपला भारताचा स्वातंत्र्य दिन. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी इंग्रजातून गुलामगिरीतून मुक्त झाला. मला माझ्या देशाचा अभिमान आहे. जय हिंद, जय जय भारत. धन्यवाद.
जगले, जन्म घेतला भारतात, देशासाठी जगले, अमर झाले शहीद इतिहासात उजळले, अमर झाले शहीद इतिहासात उजळले. यानंतर मी अर्चना हापगुंडे हिला बोलवते. धन्यवाद.
पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वातंत्र्य झाला. आपला आपला भारत देश स्वातंत्र्य करण्यासाठी महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, अण्णाभाऊ साठे, राजगुरू, सुखदेव असे अनेक क्रांतिवीरांनी प्राणाची आहुती दिले.